लाखांदूर तालुक्यात सहा आधार सेवा केंद्र आहेत. त्या दिघोरी, मोठी, हरदोली, मासळ व लाखांदूर येथे तीन आहेत. लाखांदूर तालुका असल्याने आजूबाजूच्या गावातील नागरिक तालुक्याच्या ठिकाणी आधार कार्ड अपडेट करण्यासाठी येत आहेत. लाखांदूर येथे आधार सेवा केंद्र तीन आहेत. आधार सेवा केंद्रावर सुविधा बरोबर मिळत नसल्याने नागरिकांना आल्या पाय परत जावा लागत आहे. लाखांदूर येथे एक आधार सेवा केंद्र बंद राहते व लाखांदूर भारतीय स्टेट बँकमध्ये आधार सेवा केंद्र आहे. पण दहा पंधरा दिवसापासून तांत्रिक बिघाड असल्याने आधार सेवा केंद्र बंद आहे. सदर आधार सेवा केंद्र लाखांदूर तहसील कार्यालय येथे सुरू आहे. त्या आधार सेवा केंद्रावर आधार कार्डवरच्या नाव व ॲड्रेस बदलवून देत नाही. मात्र तहसील कार्यालयाला आधार सेवा केंद्रवाला आमच्याकडे नाव व ॲड्रेस बदलून मिळत नाही म्हणून तालुक्यातून येणाऱ्या नागरिकांना सांगत आहे. मात्र लाखांदूर तालुक्यासारख्या ठिकाणी आधार सेवा केंद्रावर नाव व ॲड्रेस बदलवून मिळत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. लाखांदूर तालुक्यातील आधार सेवा केंद्रांवर लक्ष देऊन आधार नोंदणी व अपडेटची प्रक्रिया सुरळीत चालू करण्याची मागणी तालुक्यातील नागरिकांकडून.